आता थेट जाणार आहोत ठाण्यामध्ये, कारण तिकडे प्रवाशांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली आहे. संध्याकाळची वेळ आहे, ऑफिस सुटण्याची वेळ आणि त्याचवेळी प्रवाशांची मात्र मोठी गर्दी ठाणे स्टेशनवर पाहायला मिळते. हे ठाणे स्टेशनची थेट दृश्य आहेत. mumbai आणि परिसरात जोरदार पावसाने हजेरी लावल्यामुळे लोकल सेवा ठिकठिकाणी विस्कळीत झाल्याचं चित्र पाहायला मिळालं होतं आणि ठाणे स्टेशनवरची ही दृश्य. ठाणे स्थानकावरनं ही थेट दृश्य आपण बघताय. संध्याकाळची वेळ आहे, ऑफिसेस सुटण्याची ही वेळ, त्यामुळे साहजिकच मुंबईकर आता घरी परततायत. मात्र त्याचवेळी एकीकडे पावसाने जोरदार हजेरी लावल्यामुळे अनेक ठिकाणी विस्कळीत झालेली, काही ठिकाणी ठप्प झालेली लोकल सेवा अजूनही पूर्ण क्षमतेने सुरू झालेली नाही आणि या पार्श्वभूमीवर अनेक स्टेशन्सवर हे चित्र असू शकतं. ठाण्यातली ही दृश्य आहेत. काही वेळापूर्वी CSMT वरची दृश्य आपण पाहिलेली होती. ठाण्यातली ताजी स्थिती जाणून घेऊया vedant neb यांच्याकडून. वेदांत,
नक्कीच अश्विन, आपण बघतोय अर्धा अर्धा एक एक तास या प्रवाशांना थांबावं लागतंय. आता ही जी आपण लोकल बघतोय ती कसाराला जातीये, मात्र किती वेळ थांबावं लागलं हे आपण विचारूया. किती वेळ थांबावं लागलं या गाडीसाठी?
आता जवळजवळ अर्धा तास झाला.
अर्धा तास झाला.
मी तर आता जस्ट आलो, पण मी असं ऐकलं अर्धा तास झाला.
आणि बरं, कुठे जाताय तुम्ही?
मी कल्याणला चाललोय.
कल्याणला. इथे कामाला आला होता?
मी आता आलोय कुर्ल्यावरून.
बरं, कुर्ल्याहून. किती वेळ झाला तुम्हाला?
हा, मला अर्धा तास झाला.
अर्धा तास झाला. तुम्हाला?
भायखळावरून आलोय मी.
भायखळ्याहून.
भायखळावरून ओला करून इथे आलो. 1:30 वाजल्यापासून.
किती वेळ लागला भायखळ्याहून ठाण्यात यायला?
2 तास, 2-2.5 तास.
2 तास. तिकडे चालू झाली आता लोकल?
नाही नाही, बंद आहे, अजून बंदच आहे.
कुठे जायचंय तुम्हाला?
मी जाणार दिवा, दिवा, दिवा.
दिवा. तुम्ही कुठून आलाय? कुठे?
दिव्याला येणार.
तर ठाणे स्थानकामधल्या लोकलमधल्या रहिवाशांच्या या किंबहुना जे प्रवासी आहेत त्यांच्या या प्रतिक्रिया आहेत. अनेक जण खोळंबलेले होते, जसं आपण बघितलं दीड दीड दोन दोन तास आधी रस्ते प्रवास आणि त्याच्यानंतर आता लोकल ट्रेनचा प्रवास करून ही मंडळी घरी परततात. अजूनही लोकल सेवा पूर्ण क्षमतेने नीट सुरू झालेली नाही. या बुलेटिन.